नमस्कार, आज आपण बनवणार आहोत chikan masala. त्यासाठी आपण कोथिंबीर, थोडासा पुदिना, एक इंच आलं, थोडा लसूण, खोबरं, खोबरं अगदी थोडं घेतलं आहे आणि दोन कांदे. हे मसाले भाजायचे नाही आहेत, आपल्याला याची कच्चीच पेस्ट करून घ्यायची आहे. थोडंसं वाटल्यास थोडं पाणी घालायचं आहे. आता आपण गॅसवर एक भांडं ठेवू. मी कुकर ठेवलेला आहे, त्यामध्ये थोडंसं तेल घालून घेऊ. तेलामध्ये आपण जो कच्चा मसाला बारीक केलेला आहे, कांदा, खोबरं, लसूण, आलं, पुदिना आणि कोथिंबीर याची पेस्ट टाकून चांगली परतून घेऊया. हे परतून घेतल्यानंतर जे याला चांगलं थोडंसं तेल सुटलं सुटतं ते सुटेपर्यंत आपल्याला परतून घ्यायचं आहे. हे बघा, थोडंसं तेल सुटलं आहे. आता आपण त्यामध्ये एक चमचा हळद, एक चमचा धने पावडर घालून हे चांगलं पुन्हा मिक्स करून घेऊया. व यामध्ये आपण चिकन चांगलं दोन तीन पाण्याने धुवून घेतलेलं आहे, स्वच्छ केलेलं आहे, ते टाकू. त्यामध्ये चवीनुसार मीठ टाकू. मीठ थोडंसं जास्तच टाकायचं आहे, कारण चिकनला जेवढं जास्त मीठ राहतं तेवढी भाजी चांगली लागते, अति जास्तही टाकायचं नाही आहे. हे चांगलं परतून घेऊ व मंद आचेवर पाच ते पाच पण नाही चार पाच मिनटं आपण झाकून ठेवू. हे बघा, चार पाच मिनटं झाकल्यानंतर त्याला थोडंसं तेल सुटलं आहे. आता या आपण यामध्ये थोडंसं अर्धा ग्लास गरम केलेला पाणी टाकूया. तुम्हाला जितकं पाणी पाहिजे तितकं, पण मग मी अर्धाच ग्लास टाकलेला आहे. हे चांगलं मिक्स करून घेऊया. चांगलं मिक्स झालेलं आहे. आता आपण कुकरचं झाकण लावून तीन शिट्ट्या काढून घेऊ. तीन शिट्ट्या होत आहे तोपर्यंत मी एका गॅसवर भाकरी करून घेतलेली आहे. तीन शिट्ट्या झाल्या आहे. थोड्या वेळ वाफेवर चिकन ठेवायचं आहे. वाफेवर झालं आहे. आता आपण एका कढईमध्ये थोडंसं तेल टाकू.
तेलामध्ये थोडी हळद टाकू. आधी आपण हळद टाकलेली त्यामुळे थोडीशीच टाकू. लाल तिखट आपल्याला तुम्हाला जेवढं हवं आहे तेवढं, मी दीड चमचा घेतलेलं आहे. थोडा गरम मसाला आणि एव्हरेस्टचा चिकन मसाला टाकून चांगलं परतून घेते. हे चांगलं परतल्यानंतर त्यामध्ये शिजून ठेवलेलं अळणी चिकन जे आहे ते आपण टाकूया आणि चांगलं परतून घेऊ. तेलामध्ये आधी मसाले परतल्यामुळे भाजीला एक छान कलर येतो. त्यामुळे कधीही भाजी करताना कोणताही मसाला टाकताना आधी आपण लाल तिखट ते सगळं टाकून घ्यायचं आणि मग मिक्सरमध्ये काढलेला मसाला टाकायचा आहे. आपण मंद आचेवर थोडा वेळ शिजवून घेऊ. हे बघा किती छान कलर आलेला आहे. आता यामध्ये तुमच्याकडं असेल तर कसुरी मेथी तुम्ही टाकू शकता. मी थोडीशी टाकली आहे आणि थोडीशी कट केलेली कोथिंबीर. तयार आहे आपली चिकन ग्रेव्ही मसाला, एकदम हॉटेलसारखाच. तुम्हाला व्हिडिओ कसा आवडला ते कमेंटमध्ये सांगा. असेच नवीन नवीन व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक आणि शेअर करा. धन्यवाद. तयार आहे आपला ग्रेव्ही मसाला.